राज्यामध्ये आधीच विलंबानं होणाऱ्या स्थानिकच्या निवडणुकीमध्ये आता एकामागून एक संभ्रम आणि त्यामुळे विलंब असा एक पॅटर्न सुरू झालाय. आरक्षण मर्यादा आणि न्यायालयीन पेच यामुळे राज्यातील नगरपालिका निवडणुका दोन टप्प्यांमध्ये घ्याव्या लागल्या आणि त्याचा निकालही लांबला आणि आता दुसरीकडे मनपा निवडणुका सुद्धा विलंबानं लागण्याची शक्यता वर्तवली जाते. पण आता नेमका हा पेच का निर्माण झालाय, मनपा निवडणुकांना असा किती उशीर होणार आहे आणि याचे परिणाम नेमके काय असतील, सगळं पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी गौरी आणि तुम्ही पाहत आहात prime time Maharashtra. सुरुवातीला एक महत्त्वाची आठवण, तुम्ही जर अजूनही आमचं चॅनेल सबस्क्राईब केलं नसेल तर ते जरूर करा. खरं तर नगरपालिका आणि नगर परिषद निवडणुकीनंतर राज्यामध्ये जिल्हा परिषदेच्या निवडणुका लागण्याची शक्यता होती. मात्र आता जिल्हा परिषदेच्या या निवडणुका पुढे ढकलल्या गेल्या असून राज्यामध्ये आधी मनपा निवडणुका लागतील असा निर्णय घेण्यात आला आणि आता या महानगरपालिकेच्या निवडणुका सुद्धा विलंबानं होणार असल्याचं म्हटलं जाते. झालंय असं की आगामी महानगरपालिका निवडणुकीसाठी प्रभागनिहाय मतदार याद्या जाहीर करण्याची अंतिम तारीख ही दहा डिसेंबर होती आणि या तारखेनंतर तीन ते चार दिवसांमध्ये निवडणूक जाहीर होण्याची शक्यता होती. मात्र मतदार याद्या जाहीर करण्यास नवीन डेडलाईन मिळाली आहे आणि त्यामुळे महानगरपालिका निवडणुका आता पुढे जाणार की काय अशी शक्यता वर्तवली जाते. नवीन डेडलाईन दिल्यानं आता दहा डिसेंबर ऐवजी पंधरा डिसेंबरला या मन-, अंतिम मतदार याद्या जाहीर होतील. तसंच मतदान केंद्राची यादी ही पंधरा डिसेंबर ऐवजी वीस डिसेंबरला जाहीर होईल आणि त्यामुळे निवडणूक जाहीर होण्यास मनपाच्या विलंब होईल अशा पद्धतीची एक चर्चा सध्या प्रचंड जोर धरते. पण काही वृत्तवाहिन्या आणि वृ-, वृत्तपत्रांच्या मते मतदार याद्या जाहीर करण्यास जरी उशीर होत असला तरी जानेवारीच्या तिसऱ्या आठवड्यात मनपा निवडणुका होतीलच असा दावा सुद्धा केला जातोय. दरम्यान पंधरा डिसेंबरला अंतिम मतदार याद्या प्रसिद्ध होणार असून पुढील काही दिवसांमध्येच निवडणुका मनपाच्या जाहीर होणार आहेत. त्यामुळे थोडा विलंब झाला किंवा झाला नाही तरी सुद्धा महापालिकेसाठी सर्वच राजकीय पक्षांनी आता तयारीला सुरुवात केली आहे. आता उमेदवारांची चाचपणी सुरू आहे, त्या भागातली चाचपणी सुरू आहे, आपली ताकद कुठे किती आहे याचा सगळा अभ्यास सुरू आहे. मात्र स्वबळावर लढायचं की mahayuti आणि महाविकास आघाडीमध्ये लढायचं याबाबतचा निर्णय जो आहे किंवा याबाबतचा जो काही, अ, आपण म्हणूया एक अंतिम निर्णय आहे तो अनेक ठिकाणी अजूनही होत नाहीये. अनेक ठिकाणी या संदर्भातला संभ्रम दिसून येतो. नाराजी नाट्य, जागा वाटपाचे वाद, स्थानिक पातळीवरच्या कुरबुरी या सगळ्यामुळे राजकीय पक्ष हे अद्यापही निर्णयाप्रत युती किंवा आघाडीच्या निर्णयापर्यंत येऊ शकत नसल्याचं साधारणतः चित्र दिसतंय. दरम्यान निवडणुका लांबण्याची एक शक्यता वर्तवली जात असली तरी सुद्धा अधिकृतपणे असं अशा पद्धतीची कुठलीही घोषणा किंवा तसं काहीही अद्यापही समोर आलेलं नाहीये. या फक्त चर्चा सुरू आहे. त्यामुळे मनपा निवडणुका नेमक्या कधी होतील या संदर्भामध्ये अद्यापही संभ्रम आहे. पण काही वृत्तवाहिन्यांच्या मते जानेवारीच्या तिसऱ्या आठवड्यात मनपाच्या निवडणुका पार पडतील असं म्हटलं जाते आणि त्यानंतर जिल्हा परिषदेच्या निवडणुका लागतील. या संदर्भातली अधिकृत माहिती आम्ही वेळोवेळी तुमच्यापर्यंत पोहोचवतच राहू. शिवाय तुमच्या भागामध्ये, तुमच्या महानगरपालिकेमध्ये नेमकी कशी तयारी सुरू आहे, तुमच्या भागामध्ये तुम्हाला कुणाची सत्ता यावी असं वाटतंय आणि तुमचं या सगळ्या राजकारणाकडे कसं लक्ष आहे, सगळं आम्हाला आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ महत्त्वाचा वाटला तर लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.